लहुशक्ती-भीमशक्ती तर्फे दहा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, विविध मागण्यांसाठी निवेदन सादर, प्रशासनास कारवाईची मागणी. अहिल्यानगर लहुशक्ती-भीमशक्ती संघटनेच्या वतीने सोमवारी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना सादर करण्यात आले आहे. या निवेदनात समाजातील अन्यायाविरोधात ठोस भूमिका घेऊन विविध मागण्यांबाबत प्रशासनाने तत्काळ कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. मातंग समाजाला जाहीर सभेत जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी. अनुसूचित जाती अ ब क ड वर्गीकरणातील त्वरित घोषणा करावी. संजय वैरागर हल्ला प्रकरणात संबंधित आरोपीवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून कुटुंबास पोलीस संरक्षण द्यावे. दलित समाजावर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत. अमोल वांदेकर, अनिल शेटे, आकाश बेग, संदीप लांडे यांच्या वडील यांच्यावर झालेल्या दंगल प्रकरणी तपास करून आरोपीवर गुन्हे दाखल करावेत. तसेच जनसुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती पावले उचलावीत. मोर्चाचा मार्ग क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौक, पत्रकार चौक, तारकपूर बसस्थानक, डीएसपी चौक, महापालिका कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय असा ठरविण्यात आला आहे. निवेदनाची प्रत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस अहिल्यानगर यांनाही पाठविण्यात आली आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.